नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार पुन्हा एकदा चर्चेत आलेत. कर्जत जामखेड मतदारसंघात नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीदरम्यान घडलेली घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जसे काका तसेच पुतणे अशी टीका रोहित पवार यांच्यावर केली. तर दमानिया यांना केवळ पवार किंवा ठाकरे आडनाव समोर असलं की लढण्याची एकदम शिरशिरी येते अशी टीका ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली.
आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही. आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आ- आपलं कन्सल आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब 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 एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही नाही.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
ए
करू ना.
असं दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
हो
जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी कर्जत जामखेड मतदारसंघात नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीदरम्यान घडलेली एक घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. या व्हिडिओमध्ये रोहित पवार एका अधिकाऱ्याला कठोर भाषेत सुनावताना दिसत आहेत. या घटनेवरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी रोहित पवार आणि त्यांचे काका अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. जसे काका तसेच पुतणे असं म्हणत दमानिया यांनी थेट टीका केली आहे. अधिकाऱ्यांच्या कामात त्रुटी असल्या तरी लोकप्रतिनिधींनी वापरलेली भाषा अयोग्य असल्याचं मत त्यांनी एक्सच्या माध्यमातून व्यक्त केलंय. अंजली दमानिया यांच्या टीकेनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही प्रतिक्रिया दिली. सुषमा अंधारे म्हणाल्यात की अंजली दमानिया या व्यक्तिरेखेबद्दल मला प्रचंड कुतूहल वाटतं. चंद्रशेखर बावनकुळे आणि मेघा इंजिनिअरिंग कंपनी यांच्या संबंधानं प्रचंड जोरात चर्चा सुरू झाली. ज्या मेघा इंजिनिअरिंग कंपनीला नियमबाह्य पद्धतीनं कंत्राट देण्यावरून सर्वोच्च न्यायालयानं सरकारला खडेबोल सुनावले, मात्र दमानियांनी बावनकुळेंचा ब्र देखील उच्चारला नाही. पण याच दमानिया काल जयंत पाटील यांच्याबद्दल वापरलेल्या अत्यंत विषारी भाषेबद्दल चक्काळ शब्दानं व्यक्त झाल्या नाहीत. मात्र आमदार रोहित पवारांनी आपल्या मतदारसंघात निकृष्ट दर्जाचे काम झाले यावर जाब विचारला की लगेच त्या मैदानात उतरल्या. म्हणजे भाजपाचे वक्ते, त्यांची शिवराळ भाषा, भाजपांच्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार दिसत नाहीत आणि पवार किंवा ठाकरे आडनाव समोर असलं की लढण्याची एकदम शिरशिरी येते. फारच अकलनीय गूढ आहे बाबा असं म्हणत सुषमा अंधारेंनी अंजली दमानिया यांच्यावर टीका केली.
अंजली दमानिया या व्यक्तिरेखेबद्दल मला कायमच कुतूहल वाटत आलंय. म्हणजे जेव्हा कधी भाजपाच्या संबंधाने विषय निघतो त्यावेळेला दमानिया सोयीस्कर मौन बाळगतात का? म्हणजे मेघा इंजिनिअरिंग कंपनीचा एवढा मोठा महसूल कसा काय चुकवला गेला यावर कागदपत्र सादर झाली, घमासान चर्चा झाली, अगदी माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मेघा इंजिनिअरिंग कंपनीला नियमबाह्य पद्धतीने कंत्राटे दिली म्हणून राज्य सरकारवर ताशेरे ओढले, मात्र यावर दमानिया चकार शब्दाने व्यक्त झाल्या नाही. अनिक्षा जयसिंगानीचा मुद्दा असेल, बावनकुळेंचा कसिनोचा मुद्दा असेल, बावनकुळेंच्या मुलाचा ड्रंक अँड ड्राईव्हचा मुद्दा असेल किंवा मुनगंटीवारांचा पंचावन्न कोटी झाडे लागवडीचा विषय असेल, कितीतरी मुद्दे आहेत की ज्यावर दमानिया चकार शब्दाने व्यक्त झाल्या नाही. परंतु ठाकरे किंवा पवार आडनाव म्हटलं की अचानक त्यांच्यामध्ये उत्साह संचारतो, अगदी बोलण्यामध्ये त्या लगेच शिरशिरीने उतरतात. काल जयंतरावजी पाटील साहेब यांच्या संबंधाने अत्यंत विकृत आणि घृणास्पद टिप्पणी झाली.
जी MAHARASHTRAतल्या कुठल्याही सुसंस्कृत माणसाला, अगदी विरोधक असणाऱ्यांना सुद्धा पटणार नाही. यावर दमानिया चकार शब्दाने व्यक्त झाल्या नाही. मात्र आज निकृष्ट दर्जाचं काम होतंय म्हणून लोकप्रतिनिधी या नात्याने मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न समजून घेताना एका अधिकाऱ्याला जेव्हा रोहित पवार जाब विचारतात तेव्हा मात्र भाषा, संस्कार, संस्कृती यावर दमानिया लगेच व्यक्त होतात. मला जरा नवलच वाटते.
ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी अंजली दमानिया यांच्यावर केलेल्या टीकेवर आता अंजली दमानिया नेमकं काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.